श्री स्वामी समर्थ. नमस्कार कर्क राशीच्या जातकांनो, आता तुमच्या काळजाचा ठोका चुकवणारी वेळ आली आहे, कारण तुम्ही ज्या शांततेत जगत होतात ती वादळापूर्वीची शांतता तर नाही ना? कारण गुरुजीच्या अत्यंत गोपनीय आणि गूढ गणनेनुसार तुमच्या नशिबाच्या पलटावर अशा काही घटनाची मालिका सुरू होणार आहे ज्याने तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. गेल्या अनेक वर्षापासून साठलेले कर्म आता फळ देणार आहे, पण ते फळ गोड असेल की कडवट, या बाजूला यशाचा झगमाट एका बाजूला यशाचा झगमगाट दिसतोय तर दुसऱ्या बाजूला तुमच्याच विश्वासातील माणसांनी विणलेलं षडयंत्र तुम्हाला गिळंकृत करायला टिपलंय. कर्क राशीच्या जातकांनो, या महिन्यातील चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा या पाच तारखा तुमच्या आपल्या मेंदूवर कोरूनच ठेवा, कारण या तारखांना अंतराळात ग्रहांचा एक महासंग्राम होणार आहे जो तुमच्या आयुष्यात महाभयंकर भूचाल घडून आणेल. कारण ही भविष्यवाणी नाही तर महाकाळपुरुषानं दिलेला एक निर्णायक असा इशारा आहे. गुरुजीच्या मते तर तुमच्या कुंडलीतील सप्तम आणि अष्टम भावात ग्रहांची अशी काही खळबळ माजणार आहे की तुमची कौटुंबिक स्थिती किंवा मानसिक शांतता एका रात्रीत बदलून जाईल. कारण या पाच दिवसात नशिबाचा खेळ असा फिरेल की तुम्ही ज्या सुखाची कल्पनाही केली नव्हती ते सुख समोर येईल आणि एखादं जुनं संकट पुन्हा उग्र रूप धारण करू शकेल. कर्क राशीच्या जातकांनो, लक्षात घ्या, सावध व्हा. गुरुजींनी अत्यंत स्पष्ट शब्दात इशारा दिलाय की तुमच्या शत्रूच्या अंतिम यात्रेची वेळ सुद्धा जवळ आली आहे. पण हा प्रवास इतका सुखद वाटतोय तितकाच तो रहस्याने भरलेला सुद्धा असेल. तुमच्या घरात, तुमच्या मित्रमंडळीत एक असा चेहरा दडलेला आहे ज्याने तुमच्या विनाशाची शपथ घेतली आहे. तो चेहरा कोणाचा आणि या ग्रहाच्या महायुद्धात तुमचा विजय होणार की पराजय, या सर्व प्रश्नाचे उत्तर आणि स्वतःतून संकटातून वाचण्याचा तो गुप्त महामंत्र जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. कारण ही भविष्य माहिती अर्धवट सोडण्याची चूक कधीही करू नका, कारण तुमचे पुढचे आयुष्य या पाच दिवसाच्या निर्णयावरच अवलंबून असणार आहे.
कर्क राशीच्या जातकांनो, या महिन्यातील चौदा ते अठरा तारखेदरम्यान अंतराळात जो ग्रहांचा महासंग्राम होणार आहे तो तुमच्या आयुष्यातील अनेक वर्षांची समीकरणं बदलून टाकणार आहे. गुरुजींच्या मते तुमच्या राशीच्या केंद्रस्थानी ग्रहांची अशी काही खळबळ माजणार आहे की ज्याची झळ तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्याला बसल्याशिवाय राहणार नाही. हा केवळ नशिबाचा बदल नसून एक मोठा भूकंप आहे जो तुमच्या आयुष्यातील जुन्या आणि कुजलेल्या गोष्टी मुळासकट उखडून टाकण्यास सज्ज झाला आहे. कर्क राशीच्या जातकांनो, या महासंग्रामाचा सर्वात भयानक आणि निर्णायक परिणाम तुमच्या शत्रूंवर होणार आहे. गुरुजींनी अत्यंत गंभीर स्वरात सांगितले आहे की आता तुमच्या शत्रूंच्या अंतिम यात्रेची वेळ भरली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जे लोक तुमच्या साध्या स्वभावाचा फायदा घेत होते आणि तुमच्या प्रगतीत गुप्तपणे अडथळे निर्माण करत होते त्यांचा काळ आता भरला आहे. ज्यांनी तुमच्या डोळ्यांत आसवं आणली त्यांना आता स्वतःच्या कर्माच्या आगीत जळावं लागणार आहे.
कर्क राशीच्या जातकांनो, या पाच दिवसांच्या काळात तुमच्या नशिबाचं चक्र अशा वेगाने फिरेल की तुम्हाला सावरण्याची संधीही मिळणार नाही. ग्रहांच्या या युद्धातून एक अशी शक्ती निर्माण होईल जी तुमच्या मार्गातील सर्व काटे दूर करेल. पण लक्षात ठेवा, जेव्हा आकाशामध्ये ग्रहांचा असा महासंग्राम होतो तेव्हा त्याचे परिणाम जितके मोठे असतात तितकाच सस्पेन्सही दाट असतो. तुम्हाला या काळात अत्यंत शांत राहून परिस्थितीवर नजर ठेवावी लागणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींचा हा इशारा नीट लक्षात घ्या की तुमच्या शत्रूंचा नाश होणे म्हणजे तुमच्यासाठी एका नव्या पर्वाची सुरुवात आहे. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं आणि तुमच्या मानसिक शांततेचा भंग केला त्यांना आता तुमच्या धैर्याचा जलवा पाहावा लागेल. ही वेळ तुमच्यासाठी न्यायाची वेळ आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवतांच्या आशीर्वादाने आता तुमचे पारडे जड होणार असून अन्यायाचा अंधार कायमचा मिटणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, या ग्रहांच्या युतीमुळे तुमच्या आयुष्यात एक गूढ परिस्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे तुमच्या शत्रूंची शक्ती क्षीण होत असतानाच दुसरीकडे नशिबाचे दरवाजे कडकडाट करत उघडत आहेत. मात्र ही अंतिम यात्रा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला कोणावरही विसंबून राहून चालणार नाही. या पाच दिवसांतील प्रत्येक क्षण हा उत्कंठावर्धक असणार आहे, जिथे तुम्हाला तुमची हार विजयात बदललेली स्पष्टपणे दिसून येईल. पुढील भागात आपण पाहणार आहोत की तुमच्याच माणसांमधील तो गद्दार नेमका कोण आहे. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात आता एकाच वेळी दोन मोठ्या शक्ती कार्यरत होणार आहेत. एक म्हणजे तुमच्या जवळच्या माणसांमधील गद्दारी आणि दुसरी म्हणजे अचानक मिळणारा धनलाभ. गुरुजींचा इशारा आहे की जो व्यक्ती तुमच्या प्रगतीवर गोड बोलून जळत आहे त्याची नजर आता तुमच्या संपत्तीवर पडली आहे. हा काळ असा आहे जिथे तुम्हाला लक्ष्मीचे दर्शन तर होईल, पण त्या लक्ष्मीला घराबाहेर जाण्यापासून रोखण्यासाठी तुम्हाला त्या छुपा शत्रूपासून सावध राहावे लागेल. कर्क राशीच्या जातकांनो, या महिन्यातील चौदा ते अठरा तारखेदरम्यान तुमच्यावर लक्ष्मीची अफाट कृपा होणार आहे. गुरुजींच्या मते तुमच्या जुन्या गुंतवणुकीतून किंवा अडकलेल्या कामातून तुम्हाला असा काही धनलाभ होईल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुमची जुनी येणी वसूल होतील. पण हा पैसा येताच तुमच्याच जवळच्या गद्दाराची नजर त्यावर पडेल. त्यामुळे तुमची आर्थिक भरभराट कोणासमोरही उघड करू नका, अन्यथा मिळालेला पैसा हातातून निसटायला वेळ लागणार नाही. कर्क राशीच्या जातकांनो, तो गद्दार व्यक्ती तुमच्याच कुटुंबात किंवा मित्रमंडळीत दडलेला आहे. गुरुजी सांगतात की हा व्यक्ती तुमच्या पैशांचा हिशोब ठेवण्याचं नाटक करेल किंवा तुम्हाला गुंतवणुकीचे चुकीचे सल्ले देऊन तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करेल. तुमचा अतिभावनिक स्वभाव या गद्दारासाठी मोठी संधी ठरू शकतो. त्यामुळे पैशांच्या व्यवहारात रक्ताच्या नात्यावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. तुमची आर्थिक गुपिते फक्त स्वतःजवळच ठेवा.
कर्क राशीच्या जातकांनो, या पाच दिवसांच्या काळात धनलाभाचा योग इतका प्रबळ आहे की तुम्हाला अचानक एखादी मोठी लॉटरी लागल्यासारखे वाटेल किंवा वडिलोपार्जित संपत्तीतून फायदा होईल. पण हा पैसा टिकवून ठेवणे हे तुमच्यासाठी मोठे आव्हान असेल. गुरुजींच्या मते तुमच्या प्रगतीचा हा जलवा पाहून तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या मनात मत्सराचा अग्नी पेटणार आहे. हा सस्पेन्स इतका दाट आहे की कोण आपला आणि कोण परका हे ओळखताना तुमची मोठी दमछाक होणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, नशिबाचा हा खेळ आता अत्यंत रोमांचक वळणावर आला आहे. एकीकडे तिजोरी भरत असतानाच दुसरीकडे तुमच्या विश्वासाला तडा देणारा तो गद्दार सक्रिय झाला आहे. या पाच दिवसांत तुम्ही जितके सावध आणि गुप्त राहाल तितकाच तुमचा फायदा होईल. धन आणि धोक्याचा हा जोडा तुमच्या आयुष्यात एक मोठी परीक्षा घेणार आहे. या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी केवळ स्वतःच्या विवेकावर विश्वास ठेवा आणि ईश्वराचे नाव घेत पुढे जा. पुढील भागात आपण पाहणार आहोत की कुटुंबातील तो दुरावा आणि या महाभयंकर संकटातून वाचण्याचा सिद्ध उपाय नेमका काय आहे. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात आता एकाच वेळी यशाचं सर्वोच्च शिखर आणि दुःखाची खोल दरी पाहायला मिळणार आहे. गुरुजींच्या मते या महिन्यातील चौदा ते अठरा तारखेदरम्यान तुमचा सामाजिक जलवा तर प्रचंड वाढेल, पण त्याचवेळी तुमच्या घराच्या भिंतींआड एक महाभयंकर सस्पेन्स आणि मानसिक क्लेश दडलेले आहेत. बाहेरील जग तुमचं कौतुक करत असताना तुमच्या हक्काच्या घरात मात्र अशांततेचं ग्रहण लागणार आहे, जे तुम्हाला आतून पूर्णपणे हादरवून टाकेल. कर्क राशीच्या जातकांनो, ग्रहांचा महासंग्राम तुम्हाला कार्यक्षेत्रात मोठी ओळख मिळवून देणार आहे. नोकरीत पदोन्नती किंवा व्यवसायात मोठे यश मिळाल्याने तुमचं नाव सर्वत्र गाजेल. तुमचा हा रुबाब पाहून तुमचे विरोधकही चकित होतील. मात्र गुरुजींचा इशारा आहे की हे बाहेरील यश मिळवत असताना तुम्ही तुमच्या स्वतःच्या माणसांकडे दुर्लक्ष करण्याची मोठी चूक करत आहात. तुमच्या यशाचा हा झगमगाट तुमच्या कुटुंबात मत्सराचा आणि वादाचा धूर निर्माण करणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, भीतीदायक सत्य हे आहे की ग्रहांच्या युतीमुळे तुमच्या रक्ताच्या नात्यात प्रचंड मोठा दुरावा येण्याची शक्यता आहे. विशेषतः जोडीदाराशी किंवा घरातील मोठ्या व्यक्तींशी तुमचे मतभेद इतके विकोपाला जाऊ शकतात की एखाद्या प्रिय व्यक्तीची साथ सुटण्याची भीती निर्माण झाली आहे. तुमच्या यशाचा जलवा टिकवून ठेवताना तुम्हाला तुमच्याच माणसांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. हा भावनिक संघर्ष तुम्हाला यशाच्या शिखरावर असूनही एकटेपणाची जाणीव करून देईल. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजी सांगतात की तुमचा संवेदनशील स्वभाव या काळात तुमच्यासाठी शाप ठरू शकतो. बाहेरील जगात तुम्ही कितीही सामर्थ्यवान दिसलात तरी घरातल्या लहान लहान गोष्टी तुम्हाला मानसिक विवंचनेत टाकतील. हा सस्पेन्स इतका गुंतागुंतीचा आहे की ज्यांच्यासाठी तुम्ही कष्ट करत आहात तीच माणसं तुमच्या प्रगतीला तुमच्या अहंकाराचं नाव देऊन तुमच्यापासून दूर जातील.
यशाच्या या उत्सवात कुटुंबाचा दुरावा तुम्हाला खूप महाग पडू शकतो. कर्क राशीच्या जातकांनो, या पाच दिवसांच्या काळात तुम्हाला एक मोठी कसरत करावी लागणार आहे. एकीकडे तुमचा वाढता सन्मान आणि प्रतिष्ठा तुम्हाला नवी स्वप्न दाखवेल, तर दुसरीकडे रक्ताच्या नात्यातील वितुष्ट तुमच्या डोळ्यांत पाणी आणेल. गुरुजींचा इशारा नीट लक्षात ठेवा. बाहेरच्या जगात जलवा दाखवताना घराच्या उंबरठ्याआड असलेली नाती जपण्याला प्राधान्य द्या. या विचित्र परिस्थितीमध्ये तुम्ही स्वतःला कसं सावरता यावरच तुमच्या भविष्यातील सुखाची गुरुकिल्ली अवलंबून आहे. कर्क राशीच्या जातकांनो, या महिन्यातील चौदा ते अठरा तारखेदरम्यानच्या ग्रहांच्या महासंग्रामातून स्वतःचा बचाव करण्यासाठी गुरुजींनी मौन हा सर्वात मोठा महामंत्र सांगितला आहे. तुमच्या आयुष्यात येणारा धनलाभ आणि यशाचा जलवा याची वाच्यता चुकूनही कोणासमोर करू नका. या काळात तुमचा अतिसंवेदनशील आणि भावनिक स्वभाव बाजूला ठेवून अत्यंत व्यावहारिक बना. तुमच्या घरातील गुप्त गोष्टी घराबाहेर जाणार नाहीत याची विशेष काळजी घ्या, कारण गुप्तता हीच या काळात तुमची सर्वात मोठी ढाल ठरणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, कौटुंबिक दुरावा आणि मानसिक क्लेश टाळण्यासाठी गुरुजींनी भगवान महादेवाची उपासना करण्याचा सल्ला दिला आहे. या पाच दिवसांत दररोज शिवलिंगावर पांढरे चंदन अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जपा. तुमच्या कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत करण्यासाठी शक्य असल्यास सोमवारी दूध किंवा तांदळाचे दान करा. हे उपाय केल्याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि त्या गद्दाराची नजर तुमच्या प्रगतीला बाधा पोहोचवू शकणार नाही. कर्क राशीच्या जातकांनो, लक्षात ठेवा की ही वेळ तुमची परीक्षा घेणारी आहे. गुरुजी म्हणतात की जर तुम्ही या पाच दिवसांत स्वतःच्या रागावर नियंत्रण मिळवले आणि कोणत्याही मोठ्या वादात पडणे टाळले तर तुम्ही विजयाचे मानकरी ठराल. रिस्की आर्थिक व्यवहार किंवा अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवणे पूर्णपणे टाळा. या संकटाच्या काळात ईश्वराचे नाव घेत आणि सतर्क राहून पाऊल टाका. या भविष्यवाणीतील इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करू नका, कारण तुमचं एक चुकीचं पाऊल तुम्हाला यशाच्या शिखरावरून खाली खेचू शकतं.
कर्क राशीच्या जातकांनो, आज गुरुजींनी मांडलेलं हे भविष्य सत्य तुमच्या आयुष्यासाठी एक मोठं वळण ठरणार आहे. कारण ग्रहाचा महासंग्राम, त्यासोबतच शत्रूची अंतिम यात्रा आणि तुमच्या माणसामधील तो गद्दार, या सगळ्या गोष्टीचा सस्पेन्स आता तुमच्यासमोर उघडच झालाय. आणि या महिन्यातील चौदा ते अठरा या तारखेदरम्यान हा काळ तुमच्या संयमाची, बुद्धीची कसोटी घेणारा ठरू शकतो. पण घाबरून जाऊ नका. ज्याच्या हृदयात देवाचं नाव आणि कर्मात प्रामाणिकपणा असतो त्याचं रक्षण स्वतः काळभैरव करतो. गुरुजींनी दिलेला हा इशारा तुमच्यासाठी एक सुरक्षा कवचच आहे आणि त्याचा वापर तुमचं आयुष्य सुरक्षित करण्यासाठी नक्कीच होईल.
त्यासोबतच कर्क राशीच्या जातकांनो, जर तुम्हाला गुरुजीची भविष्यवाणी आणि हा इशारा वेळेत मिळाल्यास आनंद झाला असेल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तुमचा एक लाईक आम्हाला अशाच प्रकारे गूढ आणि सत्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरणा देईल. तसेच ज्यांना मनापासून वाटतं की देवाच्या कृपेने त्यांच्या आयुष्यातील सर्व संकट दूर व्हावीत आणि गद्दारांचा पर्दाफाश व्हावा, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपल्या लाडक्या देवाचं नाव जय श्री स्वामी समर्थ ओ किंवा ओम नमः शिवाय जय महाकाल असं नक्की लिहा. पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावानं. तुमची श्रद्धाच तुम्हाला या कठीण काळातून सुखरूप बाहेर काढेल. त्यासोबतच कर्क राशीच्या जातकांना नशिबाचा हा खेळ कधीच सांगून येत नसतो, म्हणून सावध राहणं अत्यंत एक तुमच्याकडे पर्याय सुद्धा आहे. भविष्यातील अशा थरारक आणि ग्रहाच्या महासंग्रामाची माहिती आधीच तुम्हाला मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.